इथे मी शेपूची भाजी बनवण्यासाठी साहित्य काही घेतलेलं आहे. त्यामध्ये लसूण, जिरे, 4 हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला फ्रेश असा टोमॅटो, शेंगदाणे भाजून घेतलेत आणि मुगाची डाळ भिजवून ठेवलेली आहे. त्यानंतर आपण शेपूची भाजी स्वच्छ अशी धुवून घेतली आधी आणि त्यानंतर बारीक चिरून घेतली. शेपूची भाजी फर्स्ट आपण धुवून घ्यायची आणि त्यानंतर चिरून घ्यायची. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, लसूण मी जरा जास्तच घेतलेला आहे कारण भाजीला छान अशी चव येते. त्यानंतर आपण भाजून घेतलेल्या शेंगदाणे यामध्ये टाकायचे आहेत. तुम्हाला जर जास्त शेंगदाणे आवडत असतील शेंगदाण्याचं कूट तर जास्त टाकू शकता. मी थोडं घेतलेलं आहे कारण आपण मुगाची डाळ टाकणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ घेतले आणि हे असं मिश्रण जाडसर असं बारीक करून घ्यायचे. हे मी जाडसर असं मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता मी कढईमध्ये तेल तापवलं स्टार्टिंगला आणि त्यामध्ये मी बारीक चिरलेला फ्रेश असा टोमॅटो टाकला. तो असा भाजून घेतला की त्यानंतर मी जिरे आणि ते जाडसर असं मिश्रण आपण बारीक केलं तर मिक्सरमधून ते टाकलेलं आहे. हे मिश्रण आता आपण टाकलं की हे आपण भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मी आता जरा हाय केली. हे सर्व मिश्रण एकजीव करून तेल सुटेल. याच्यामध्ये आता आपण ते मूग डाळ भिजवलेलं आहे ना ते टाकूया. हे असं तेल सुटलं की छान अशी चव येते भाजीला. बघू शकता तुम्ही आता हे तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण जे भिजवलेली मूग डाळ आहे ते आता टाकणार आहोत. हे आता मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. बघू शकता तुम्ही हे मिश्रण आता आपण शिजवून घेऊ. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत शिजले असे समजत नाही. हे आपण 1 ते 2 मिनिट आपण शिजवून घेऊ. आता बघू शकता तुम्ही भाजीला छानसर असं तेल आलेलं आहे मिश्रणाला. मसाला छानपैकी शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण फ्रेश अशी चिरलेली शेपूची भाजी टाकू. शेपूची भाजी टाकल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये आपण मसाल्यामध्ये आपण आधीच मीठ टाकल्यामुळे आता मीठ टाकण्याची काही गरज नाही. हे मिक्स करून घेऊ आपण एकत्र सर्व.
जाडसर असं आपण कूट केल्यामुळे हे छानसर असं टेक्स्चर येतो भाजीला आणि टोमॅटोमुळे एक वेगळीच चव येते. ही तुम्ही भाजी भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत पण खायला खूप छान लागते आणि लहान मुलांना पण खूप आवडते जर अशा पद्धतीने जर भाजी केली तर. आता हे आपण भाजी 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊ. आता ही शिजवलेली भाजी मी तुम्हाला दाखवते. बघू शकता किती छान असे शिजलेले आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.